नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
डोंबिवली ओंकार इंटरनॅशनल स्कूल सी बी एस सीच्या इयत्ता सातवीच्या वर्गात शिकत असणाऱ्या विद्यार्थ्यांनी अनुभवात्मक शिक्षण पद्धतीचा वापर करून या माध्यमाद्वारे महाराष्ट्र राज्य कॅबिनेट मंत्री रवींद्र चव्हाण ह्यांच्या कार्यालयात भेट देत प्रत्यक्ष रवींद्र चव्हाण ह्यांची मुलाखत घेण्यात आली. त्याद्वारे मुलांनी National Education Policy N E P संदर्भात विविध प्रश्नांच्या सूचीद्वारे मिळालेल्या उत्तराच्या माध्यमातून उत्कृष्ट अनुभवाची संधी मिळवली. एक उत्तम व्यक्तिमत्वाच्या उत्स्फूर्त उत्तराच्या माध्यमातून ओंकार इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांना योग्य आणि प्रोत्साहित मार्गदर्शनाचा लाभ उपलब्ध झाला. यामध्ये स्वयं व्ही भट, मिहीर एम नांदुरकर, निखिल व्ही घाग, वेद एच जोशी, आयुष जी घुले या विद्यार्थ्यांना या अनुभवाचा नक्कीच उत्तम उपयोग होईल असे शिक्षकांनी यावेळी सांगितले. या कार्यासाठी आम्हाला ओंकार इंग्लिश मीडियम स्कूलच्या सी बी एस सीच्या मुख्याध्यापिका जयश्री रेड्डी ह्यांचा चांगल्या पद्धतीने सहकार्य मिळाले. त्याचबरोबर मधुस्मिता पांडा मॅडम, समन्वयक हिंदी विषयाचे शिक्षक दिनेश कुमार मिश्रा ह्यांच्या मार्गदर्शनाखाली हे उत्तम रीतीने पार पाडण्यात आले.
कुठेतरी वेगळ्या पद्धतीने पूरक व्यवसाय दिला पाहिजे. म्हणजे शेतीबरोबर काय करायला पाहिजे, तर शेतीबरोबर त्यांनी कुक्कुटपालन करायला पाहिजे, म्हणजे कोंबड्या पाळल्या पाहिजे, शेळी पाळल्या पाहिजे. असं त्या त्या नेचरमध्ये जे जे त्यांना सूट होऊ शकतं असे सगळे सगळे त्यांनी प्लान तयार केले आणि ते सगळे सगळे अनुदान रूपाने त्यांनी द्यायला सुरुवात केली. त्यामुळे लक्षात येत काय येतं तुम्हाला की कोरोनाच्या काळामध्ये सर्व देश ज्या ठिकाणी त्यांना अन्न नाही खायला म्हणून एक दुसऱ्याला वरती मारामारी करत होते, अशी सगळी परिस्थिती होती. आपल्या देशात अशी परिस्थिती नव्हती. आपल्या देशामधला क्रायटेरिया त्यांनी काय केला, तर आपण म्हणजे आपण आज मध्यमवर्गीय आहोत, आपल्याकडे थोडेसे पैसे आहेत, त्यामुळे आपल्या घरामध्ये अन्न आहे, परंतु अशी एक कॅटेगरी तयार केली, किती लोक असू असू शकतील की ज्यांना सहा महिने जर काहीच मिळालं नाही तर ते उपाशी राहतील, तर अशी ऐंशी कोटी लोक असू शकतात. मग त्यांना त्यांनी काय केलं की त्यांना एक वेगळ्या क्रायटेरियामध्ये आणलं. त्यांना सगळ्यांना सांगितलं की तुम्हाला कुठेच जायची गरज नाही, तुम्हाला मोफत धान्य मिळेल. अशा पद्धतीने त्यांनी त्यांना सगळ्यांना रन केलं. बिझनेसमॅन लोकांना काय केलं तर बिझनेसमॅन कधीही बिझनेस ज्यावेळेला करत असतो त्यावेळेला तो काय करतो, बँकांकडून कर्ज काढतो.
कोणताही एखादा बिझनेस करायचा असो तर त्याच्याकडे स्वतःकडे पैसे नसतात, ते कोणाचे बँकेचे पैसे असतात. तर ही बँकांचे पैसे हे त्यांना कुठेतरी मंथली पे करायला लागतात, हप्ता भरावा लागतो किंवा त्यांचे इन्स्टॉलमेंट भरावं लागत असतं. तर त्यांनी काय केलं याच्यामध्ये, यांना सगळ्यांना पूर्णच्या पूर्ण हमी दिली की गव्हर्नमेंट तुमची हमी देईल, हे सगळे पैसे आहेत ना किंवा हे सगळं सगळं कर्ज हे सगळं. त्यामुळे काय झालं की दोन्ही गोष्टी या कायम राहिल्या. छोटा माणूस त्याला सुद्धा प्रोटेक्ट केलं गेलं आणि मोठा जो होता म्हणजे मोठे बिझनेसमॅन जे आहेत त्या बिझनेसमॅन लोकांना सुद्धा पूर्णच्या पूर्ण त्यांना जी सिक्युरिटी पाहिजे होती किंवा सिक्युअर बिझनेस त्यांचा राहिला पाहिजे होता त्यासाठी मदत केली. या सगळ्या गोष्टींना त्यांनी इन्व्हॉल्व केलं, प्रत्येकाच्या अडचणी जाणून घेतल्या, हे अडचण असेल का, हे आहे का, आणि मग काय केलं की एकशे चाळीस कोटी जनता जी आहे त्या जनतेने स्वतः असं ठरवलं काय की आपल्याला आपला देश कुठेतरी वेगळ्या दिशेला न्यायचा आहे. त्यामुळे आज काय लक्षात
What is your approach to fostering inclusivity and promoting diversity within the community you serve?
कसं आहे की याच्यामध्ये वेगवेगळ्या कम्युनिटीमध्ये, म्हणजे मी मगाशीच जसं प्रश्नाला सांगितलं ना, की वेगवेगळ्या कम्युनिटी याचा अर्थ काय तर वेगवेगळ्या देशामधले असणारे वेगवेगळे पार्ट्स ज्याला म्हणतो आपण, मग शेतकरी असेल किंवा बारा बलुतेदार ज्याला म्हणतात, एक्झॅक्टली मला सांगता येणार म्हणजे लेबर्स आहेत समजा, किंवा म्हणजे कामगार ज्याला म्हणतो कामगार, त्या प्रत्येकामध्ये प्रत्येकामध्ये आपल्याला नेमकी काय करता येऊ शकतो या सगळ्या गोष्टी कुठेतरी प्लॅन करणं अत्यंत गरजेचं असतं. आता प्लॅन करत असताना त्याला कुठेही कोणत्याही पद्धतीने कुठेही याचा त्रास याला होऊ नये याचं कुठेतरी पूर्णच्या पूर्ण कोष्टक बसवणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे काय, तर शेतकरी जो असतो तो शेतकरी जो आहे तो शेतकरी जेव्हा धान्य पिकवतो तर त्याला लागणारा खर्च काय असतो, ते त्याला लागणारा खर्च जो आहे म्हणजे काय, तर त्याला नांगरणी करणं, नांगरणीच्या नंतर मग त्याला पेरणी करणं, पेरणी केल्यानंतर त्याला त्याच्यामधून धान्य तयार करणं, त्याला लागणारं धान्य हे त्याच्याकडे ठेवणं आणि उरलेलं धान्य ते विकणं. मग त्याला काय करायला लागतं की त्याला सरकार म्हणून त्याला एक एक रेट तयार करावा लागतो की जो रेट जो आहे कमीत कमी न्यूनतम रेट काय असू शकतो आणि जास्तीत जास्त रेट काय असू शकतो, आणि मग त्याच्यानंतर ते कोष्टक पूर्णच्या पूर्ण तयार करता येतो. असंच प्रत्येक क्षेत्रामध्ये म्हणजे एखादा कामगार आहे समजा, तो कामगार आहे तर कामगाराला किती किती पैसे मिळाले पाहिजे, याचा अर्थ काय तर कमीत कमी किती मिळाले पाहिजे आणि जास्तीत जास्त किती मिळाले तर त्याला अडचण नसते. परंतु मग त्याचा स्किल असेल चांगलं चांगलं स्किल असेल तर त्याला त्याच्या त्याच्या स्किल प्रमाणे पैसे मिळतात. परंतु या सगळ्या गोष्टीवरती कुठेतरी कंट्रोल ठेवणं अत्यंत गरजेचं असतं. नाहीतर काय होईल की जर कंट्रोल नसेल, सरकार म्हणून कंट्रोल नसेल तर मग महागाईचा जो दर असतो, महागाई वाढत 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 जाते हा कुठेतरी. त्यामुळे या सगळ्या गोष्टीकडे कुठेतरी लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे, ते सरकार म्हणून केलं जातं.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.